नमस्कार, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान लोकसभा निवडणुकीपूर्वी भाजपला दुसरा धक्का बसला आहे. 2 दिवसात दोन खासदारांनी पक्ष सोडला असून नुकतंच राजस्थानमधील चुरू लोकसभा मतदारसंघाचे खासदार राहुल कसवान यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. भाजपने राहुल कसवान यांचे तिकीट कापले होते. नुकतंच भाजपने उमेदवारी जाहीर केल्यानंतर हरियाणातील हिसारचे खासदार ब्रिजेंद्र सिंग यांनी काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या उपस्थितीत काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. राहुल कसवान हे भाजपच्या चिन्हावर 2 वेळा खासदार राहिलेले आहेत, तर त्यांचे वडील रामसिंग कसवान 3 वेळा भाजपचे खासदार राहिलेले आहेत. अनेकांचे तिकीट कापले गेल्यामुळे ते नाराज आहेत. चेरू येथून कसवान यांना उमेदवारी नाकारण्यात आली. त्यावेळी कसवान यांनी पक्षाचा निर्णय मान्य असल्याचे म्हटले होते. पण काही दिवसातच कसवान यांनी भाजपचे प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा देत काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. तसेच मल्लिकार्जुन खरगे यांनी कसवान यांचे पक्षात स्वागत केले. दरम्यान लोकसभा निवडणुकीची घोषणा कोणत्याही क्षणी होऊ शकते, हे लक्षात घेऊन भाजप, TMC आणि काँग्रेसने काही उमेदवारांच्या नावांची घोषणा केलेली आहे. यादी जाहीर होताच भाजपच्या 2 खासदारांनी राजीनामा देत काँग्रेसमध्ये प्रवेश केला. आगामी काळात मोठ्या संख्येने राजकीय नेते पक्षांतर करू शकतात. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.